नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचे प हप्ते तुम्हाला येतात की नाही तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने चेक करू शकतात मित्रांनो. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, तुम्ही तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे, त्यावर सर्च करायचं पी एम एफ एफ, त्याच्यानंतर D B T tracker status या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर वेबसाईट ओपन होईल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिसेल तिथे मित्रांनो. तर मित्रांनो, तिथे तुम्हाला पेमेंट स्टेटस ऑप्शन आहे, तिथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी चूज करायची मित्रांनो, तिथं पी एम किसान टाकायचं कॅटेगरीमध्ये. नंतर पेमेंट ऑप्शन चूज करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली ॲप्लिकेशन I D टाकायची मित्रांनो. ॲप्लिकेशन I D तुम्हाला तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये काढू शकता, ते टाकायचे मित्रांनो. पी एम किसान क्रोमला टाकायचे पी एम किसान. त्यानंतर तिथं बेनिफिशरी रजिस्ट्रेशन नंबर त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला अशी वेबसाईट ओपन होईल. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तिथे गेट ओ टी पी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल मित्रांनो. अशा प प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता.
रजिस्ट्रेशन नंबर काढून झाला मित्रांनो, तिथे आपला ॲप्लिकेशन I D तो नंबर टाक काढला तो तिथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅपचा टाकायचा आहे. त्यानंतर सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर थोडं प्रोसेसिंग होईल. त्यानंतर तुम्हाला तुमची पूर्ण माहिती दिसेल मित्रांनो, पैसे किती आले, काय आले. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.